जमिनीच्या मालकीच्या अचूक नोंदी करून त्याचे स्वामित्व योजनेच्या अंतर्गत वितरण सुरू करण्यात आले आहे. आतापर्यंत वसई तालुक्यातील तीस गावांमध्ये दोन हजार एकशे ब्याण्णव लाभार्थ्यांना सनद वाटप भू अभिलेख विभागाकडून करण्यात आले आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना त्यांचा मालकी हक्क मिळाला आहे. केंद्र सरकारने सर्वसामान्यांना त्यांच्या मालकीच्या जागेचे कायदेशीर स्वामित्व मिळावे यासाठी स्वामित्व योजना सुरू केले. भूमी अभिलेख, ग्रामविकास विभाग आणि भारतीय सर्वेक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत राज मंत्रालय, केंद्र सरकार यांच्यामार्फत या योजनेची अंमलबजावणी करण्यात येते. या योजनेद्वारे गावातील मिळकतधारकाला मालमत्ता पत्रक उपलब्ध करून देऊन दस्तऐवजाचा हक्क प्रदान करण्यात येतोय. या योजनेच्या अंतर्गत वसईतील पंचेचाळीस गावांचा समावेश आहे. त्यापैकी आतापर्यंत तीस गावांचे नगर भूमापन पूर्ण होऊन सनद वाटप करण्यात आले आहे. आतापर्यंत तालुक्यात महास्वामित्व योजनेअंतर्गत दोन हजार एकशे ब्याण्णव सनद वाटप झाले असल्याची माहिती भूमी अभिलेख विभागाने दिली आहे. त्यातून आठ लाख सत्याऐंशी हजार तीनशे चाळीस इतके महसूल शुल्क जमा झाले. स्वामित्व सनद ही शासनाने नागरिकांना हक्काचा पुरावा असून यात त्या धारकांचे नाव, क्षेत्र, नगर, भूमापन क्रमांक चतुसीमेनुसार नकाशा तयार करून दिलाय. यामुळे खरेदी व विक्रीच्या व्यवहारात पारदर्शकता येऊन नागरिकांची होणारी फसवणूक टाळता येणार आहे. ही सनद मालकी हक्काचा पुरावा असल्याने शासकीय कामकाजासाठी फायदेशीर आहे. याशिवाय कर्ज मिळण्यास याचा धारकाला फायदा होणार आहे. The police news bureau, Virar.